नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे मी काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की ब्राह्मणांनी शिकून परदेशी जावं आणि परदेशी काय म्हणतात त्याला, आपलं हे आजमावं, नशीब आजमावं. तुम्हाला सांगायला मला खूप आनंद होतो आहे की एक सद्गृहस्थ जे आत्ता जपानमध्ये आहेत आणि त्यांच्या फॅमिलीबरोबर जपानमध्ये राहत आहेत, त्यांनी पुढे येऊन सांगितलं होतं की मी यासाठी जपानमध्ये लोकांना नोकऱ्या लावण्यासाठी मी मदत करतो. पण जपानमध्ये नोकऱ्या लागण्यासाठी जे काही लागतं ते बेसिक म्हणजे जापनीज भाषा आपल्याला यायला पाहिजे. त्यांनी मला हेही सांगितलं की जापनीज भाषा शिकवण्यासाठी म्हणून मी प्रयत्न करतो आणि बरेच जापनीज भाषा शिकवणारी जी काही लोकं आहेत, माझ्या एक बाई पण आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं नाही झालं, त्या लंडनमध्ये असतात, की कसं काय आपल्याला करता येऊ शकेल. तर आणि मध्यंतरी एक सर्वे होता, एका युनिव्हर्सिटीने सर्वे केला होता जापनीज लोकांबरोबर, तर त्याच्यामध्ये जवळजवळ 4 लाख लोकांना तिथे जपानमध्ये नोकऱ्यांना वाव आहे. तर माझी ही विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी फक्त ब्राह्मणच नाही, प्रत्येक हिंदू माणसांना, आपल्याबरोबरची जी इतर हिंदू लोकं आहेत त्यांनासुद्धा आपल्याला तिथे घेऊन जाता येत असेल तर घेऊन जावं आणि आपलं नशीब आजमावं याला. तिथे आत्ता तुम्हाला सांगतो, एक योगेंद्र पुराणिक नावाचे गृहस्थ आहेत जे त्या जपानमध्ये एका प्रांताचे आमदार किंवा खासदार आहेत ते काय. आणखीन त्यांना मी काही दिवसापूर्वी पुण्यात भेटलो होतो. ते माझे लिंक्डइनवर सुद्धा माझे ते कनेक्ट होते आणि ते तिथे आपल्याला, तेही आपल्याला तिथे मदत करू शकतात. ते शिवाजी महाराजांचं एक स्मारक उभं करतायत तिथे, योगेंद्र पुराणिक. योगेंद्र पुराणिक अत्यंत तुमच्या माझ्यासारखं मराठी बोलतात. ते त्यांचं शिक्षण इथे पुण्यामध्ये झालेलं आहे इंजिनिअरिंगचं, त्याच्या आधीचं शिक्षण ठाण्याजवळ अंबरनाथला झालेलं आहे त्यांचं, त्या आणि ते तिथे स्थायिक झालेले आहेत आणि ते शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करणार आहेत. त्याच्यासाठी म्हणून ते मध्यंतरी मला पुण्यामध्ये भेटले होते भांडारकर इन्स्टिट्यूटमध्ये, आणि भांडारकर इन्स्टिट्यूटनी त्यांना बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत ते स्मारक उभं करण्याच्या दृष्टिकोनातून. तर समजा आपला माणूस तिथे काहीतरी करतो आहे आणि तिथे आपल्याला ते मदत होऊ शकते त्यांची, तर आपण सगळ्यांनी त्याचा मॅक्झिमम लाभ घ्यावा आणि मॅक्झिमम लाभ घेऊन त्याच्यामधनं आपल्याला काय करता येईल ते बघावं. आता हे झालं हे जपानचं. तसंच मी आत्ता मध्यंतरी आता तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवल्यानंतर मी काही आणखीन पण अभ्यास केला ह्या बाबतीमध्ये. त्या ह्याच्यामध्ये असं आहे की म्हणजे जापनीजसाठी तर आपल्याला आता ही लोकं तयार आहेत, कसं करायचं आपण बघूयात. तसंच फिनलंड, नेदरलंड या दोन्ही देशांमध्ये किंवा स्वीडन या सगळ्या देशांमध्ये आता आपल्याला खूप डिमांड आहे. विशेष म्हणजे अगदी अशिक्षित जरी असतील आपल्यापैकी, जे शेतात काम करू शकतात वगैरे, तर ह्या लोकांनासुद्धा साधारणपणे 2,000 ते 2,500 पाऊंड त्यांना वर्षाला, सॉरी, वर्षाला नाही, महिन्याला त्यांना पैसे मिळू शकतात. फक्त एकच त्यांची अट आहे की तुम्हाला तिथे त्यांची भाषा यायला पाहिजे. तर ह्या भाषांचेसुद्धा कुठे आपल्याला शिकवणारी लोकं मिळत आहेत का मी बघतो आहे आणि आपल्याला कसं ऑनलाईन करता येईल, आणखीन काय हे करता येईल. माझं पत्रव्यवहार तर ह्या लोकांशी चालू आहे की कसं काय करता येईल, आणखीन आपली किती लोकं पाठवता येईल, कारण ह्या लोकांना आता मुसलमान नको आहेत. त्यांनी तिकडनं जे इसिसची वगैरे, जी इराकची वगैरे लोकं, सिरियातली लोकं तिथे गेली होती, त्यांना आता त्यांनी काढायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे आपल्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणावर, अगदी कमी शिकलेली जरी लोकं असतील काही कारणास्तव, त्यांनी तिथे जाऊन आपल्या पुढच्या पिढीचं भवितव्य उज्ज्वल करावं असं माझं मत आहे. काय आणि त्यामुळे ह्या बाबतीतली कोणालाही, म्हणजे आता कसं आहे, अमेरिकेला सॅच्युरेशन झालेलं आहे, कॅनडाला सॅच्युरेशन झालेलं आहे, ऑस्ट्रेलियामध्ये पण अजूनही आहे, पण इटालीमध्ये अजूनही आपल्याला खूप मोठा स्कोप आहे. कारण इटालीमध्ये अनेक मोठे धंदे आहेत, पण ते धंदे बघायला लोकं नाही आहेत. तर जसं आपल्याकडे पूर्वी पारशी लोकांचे खूप धंदे होते आणि तिथे आजही मुंबईमध्ये तुम्ही बघितलं तर पारशी लोकांचे खूप मोठे धंदे होते आणि हे धंदे बघणारे पुढचे कोणी नव्हते, त्यांची सेवा करणारी आपली काही मराठी माणसं होती. नंतर त्या पारशांनी ते धंदे त्यांना दिले. अशा पद्धतीचं आपल्याला काही करता येतं आहे का? अशा पद्धतीचं आपल्याला इटालीमध्ये वगैरे आपल्याला काही करता येतं का? कारण इटालीमध्ये एक मी असं वाचलेलं आहे की गावचं गाव रिकामं झालेलं आहे तिथे आणि तिथे राहण्यासाठी म्हणून इटालियन गव्हर्मेंट तुम्हाला पैसे देते, तुम्ही तिथे 10 वर्ष राहावं असं त्यांचं हे आहे. तर असं अनेक ठिकाणी. आणखीन दुसरी गोष्ट कसं झालेलं आहे की पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये युरोपमधले प्रचंड पुरुष मारले गेलेले आहेत. त्यामुळे तेथे पुरुषांची वणवा असल्यामुळे तिथे बेसिकली पॉप्युलेशन खूप कमी आहे आणि कमी होत चाललेली आहे. त्यांना आज खूप जरूर आहे आणि आपल्यालाही कामाची गरज आहे, जास्त पैशांची गरज आहे. इथे आपण जे काही हे आहे, म्हणजे सगळं विद्वत्ता आहे, ते सगळं असूनसुद्धा आपल्याला टार्गेट केलं जातं आहे किंवा आपल्याला मेरिट असूनसुद्धा आपल्याला ॲडमिशन मिळत नाही, शिक्षण मिळत नाही. तर आपण तिथे जाऊन शिक्षण घ्यावं, तिथे जाऊन हे करावं, तिथे राहावं, तिथे हिंदू धर्म वाढवावा. हे म्हणजे ही माझी प्रत्येकाला, आणि नुसतंच आपण नाही, आपल्याबरोबर आणखीन पण छान इतर जातीतली लोकं आपण घेऊन जाऊ शकत असो तर 100% आपण घेऊन जायला पाहिजे. कारण कसं आहे की आता आपल्याकडेसुद्धा युद्धाची परिस्थिती आहे. युद्धाच्या परिस्थितीनं, युद्ध झाल्यानंतर काय परिस्थिती निर्माण होती आहे, किती नुकसान होतं आहे, त्याप्रमाणे काय करता येतं आहे, त्याचप्रमाणे साहजिकच आपल्याला तिथे काय म्हणतात त्याला तुमच्या युरोपमध्ये आपल्याला आजही स्थान आहे. कारण तिथे आता ही लोकं गेल्या 70, 75, 80 वर्षामध्ये, कारण दुसरं महायुद्ध संपून एक जवळ 80 वर्ष व्हायला आली. 80 वर्षामध्ये या लोकांनी बऱ्यापैकी यांची प्रगती केलेली आहे. पण त्यांच्याकडे मॅनपॉवर नाही आहे. पण त्यांच्याकडे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींचा आपल्याला कसा उपयोग करून घेता येईल याचा आपण काय म्हणतात त्याला प्रयत्न करायला पाहिजे. आणखीन प्रयत्न करून जसं आत्ता हे जपानमधली काही लोकं समोर आलेली आहेत, तसं इतर याच्यातली पण काही लोकं असतील तर त्यांनी पुढे यावं, आपल्याला मार्गदर्शन करावं आणि आपल्या लोकांना तिथे जावं, आपण तिथे जाऊन राहावं, फक्त आपल्या मातृभूमीला विसरू नये. जसं विशेषतः केरळी लोकं किंवा पंजाबी किंवा गुजराती लोकं तुम्ही बघितलीत की ही तिकडे गेलेली लोकं आहेत, ते आजही परत गुजरातमध्ये येतात, आजही परत पंजाबमध्ये येतात, केरळमध्ये येतात. ते त्यांच्या मातीला विसरले नाहीत. तसं आपण बऱ्यापैकी आपण ह्या गोष्टीमध्ये आपण विसरलो. त्याचं कारण आहे की आपलं इथे काही नाही. आपली इथे जमीन जुमला घर, आपले एक आईवडील सोडले तर आपलं बाकी इथे कोणी नाही काय. पण ते तसं न होता आपलीसुद्धा हे वाढवायला पाहिजे. त्याच्यावर मी म्हणजे आपलंसुद्धा पॉप्युलेशन वाढवायला पाहिजे. त्याच्याबद्दल मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे, स्पेशल व्हिडिओ याच्यासाठी बनवणार आहे. पण आज मी तुम्हाला सांगतो की हा जो आपल्याला जो फायदा जेवढा घेता येईल तेवढा फायदा घ्यावा. तिथे खूप अपॉर्च्युनिटीज आहेत काय. काही ठिकाणी तर तुम्हाला स्पॉन्सर करतात संपूर्ण हे. तर त्याच्यासाठी म्हणून आपण इथे काय म्हणतात त्याला, तुम्ही याचा फायदा घेऊन, कारण त्याचा मॅक्झिमम फायदा घ्यावा. विशेषतः आता तुम्हाला सांगतो, जर्मन भाषा बोलणाऱ्या 9 काय म्हणतात त्याला 9 देश आहेत. या नवही 9 देशांमध्ये आपल्याला खूप मोठा स्कोप आहे. विशेषतः स्वित्झर्लंड, जर्मन, त्याच्यानंतर तुमचं बल्गेरिया नाही, बेल्जियम, ह्या ज्या अशा सगळ्या ज्या हे आहेत त्या सगळ्यामध्ये आपल्याला खूप चांगला स्कोप आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे की आपण इथे वेळ घालवावा नाही आणि परदेशी कसं जाता येईल आणि ह्याच्याबद्दल तुम्ही मला काय सहकार्य करू शकाल ते आपण सहकार्य घेऊन, मला तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं मी करतोच आहे, पण तुम्ही आम्हाला किती सहकार्य करू शकताय हे ह्या सहकार्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहे काय. तर तुम्ही सगळ्यांनी याचा नक्की फायदा घ्यावा. आज एवढंच, धन्यवाद.